मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात मोठी काय गुड न्यूज आलेली आहे, मोठी काय बातमी आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, काय मोठी अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनाची जी भेट आहे ती भेट काय मिळणार आहे बघा. तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. बघा, आता फायनली तुमची जी रक्कम आहे ती फायनल फिक्स झालेली आहे, तुम्हाला 1500 रुपये हे मिळणार आहेत बघा जुलै महिन्याचे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे ताईंनो, पुढे बघा. तसंच लाडक्या बहिणींसाठी अजून काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेतून रक्षाबंधनाला डबल भेट, जुलै ऑगस्टचे पैसे जे आहेत 3000 रुपये खात्यात जमा होणार. तर 2984 कोटीचा जो वर्ग आहे, 2984 कोटीचा जो निधी आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे बघा. तर लाडकी बहीण योजनेमध्ये काय मोठी अपडेट आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार. तर तुम्हाला मी सांगितलं आहे की तुम्हाला 1500 रुपये वितरित केले जाणार आहे. तसेच रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट त्यांच्या लाभ हस्तांतराद्वारे जमा करण्यात येणार आहे. बघा, म्हणजे त्यांचे DBT असणाऱ्या जे खाते आहे, DBT active असणाऱ्या खात्यामध्ये हे सरकारी जे पैसे असतात ते येत असतात आणि ते तुम्हाला DBT असलेल्या ॲक्टिव्ह खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. सर्वात मोठी बिग अपडेट. तसेच पुढे बघू शकता, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने तुम्हाला लाडकी बहिणींना बघा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींच्या फायद्याची आणि हिताची आणि सर्वात नवीन आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला.
तर सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे लाडक्या बहिणींच्या आनंदाची, लाडक्या बहिणींच्या फायदेशीर महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पुढे बघा ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख ज्या लाभार्थी महिला आहेत, 26.34 लाख महिला ज्या आहेत त्या लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी म्हणजे अर्ज जे आहेत ते जास्त भरले होते पुरुषांनी. तसेच पुढे बघा, एवढं देखील असताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. यात काही लाभार्थी दोनपेक्षा जास्त लाभ घेतल्या आणि तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेल्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींच्या फायद्याची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींच्या फायद्याची, लाडक्या बहिणींच्या हिताची. लाडक्या बहिणींना 1500 रुपये जी रक्कम आहे ते आता फायनल झालेली आहे आणि 1500 रुपये त्यांच्या डीबीटी असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, 100% तुम्हाला जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. आता जवळच तुमचं रक्षाबंधनसुद्धा आहे, रक्षाबंधनाचा हप्तासुद्धा तुम्हाला हा लवकरात लवकर शासन ते जमा करणार आहे. बघा, आजची तुमची 2 जुलै आहे, ठीक आहे. तर म्हणजे जे आहे ऑगस्ट, तर बघा आजची तुमची जो जुलै रक्षाबंधनाच्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये हे जुलै महिन्याचे पैसे येणार आहेत. त्यामुळे अशा प्रकारे ही टेन्शन घेऊ नका की लाडक्या बहिणींना पैसे येणार नाहीत. तर बहुतेक माध्यमांमध्ये तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु कोणत्याही प्रकारे योजना बंद होणार नाही असं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. तर अशी ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि लाडक्या बहिणींसाठी फायद्याची आणि सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.